नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कुलस्वामिनी महिला असोसिएशनतर्फे हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी ठाणे जिल्हा महिला संघटक लताताई पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती अलगुटे, कांजूरमार्ग पोलीस स्टेशनच्या आशाताई मंजळ, नगर रचनाकार स्मिता कालगुटके, ठाणे पोलीस अधिकारी अलकाताई लष्कर, कल्याण पोलीस स्टेशनच्या शांतीबाई नलावडे, मुख्याध्यापिका स्मिताताई गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक मेघाताई वर्मा, उपजिल्हाप्रमुख इंदिराताई भुईर, कल्याण जिल्ह्याचे लक्ष्मण जडेकर, खजिनदार प्रभू पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा कुलस्वामिनी महिला असोसिएशनतर्फे सत्कार करण्यात आला. असोसिएशनचे आधारस्तंभ लच्छू लक्ष्मण पवार व लक्ष्मीताई लच्छू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात हळदी कुंकू समारंभात आलेल्या महिलांना वाण वाटप करण्यात आले. यात विशेष ठरले ते विधवा महिलांना प्राधान्य देण्यात आल्याने. कार्यक्रमात त्यांना सहभाग दिल्याने त्यांच्यात आनंद उमटून आला होता. तसेच त्या सर्वांनी असोसिएशनचे आभारही मानले. तसे पाहता खरे तर चूल आणि मूल याच व्याख्याने व्यस्त असलेल्या महिलांना एक दिवसाचा विरंगुळा मिळावा, त्यांना आपल्या स्वतःसाठी वेळ देता यावा म्हणून कुलस्वामिनी महिला असोसिएशनच्या आधारस्तंभा लक्ष्मीताई लच्छू पवार यांनी हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवला होता. यात हजारोंच्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला व मनसोक्त खेळ खेळत आनंदही लुटला. यात विजेत्या महिलांना पैठणीचे वाटप झाले, त्यामुळे त्यांचा आनंद दुगुणित झाला होता. असोसिएशनद्वारे अनेक उपक्रम तसेच महिलांना उपयुक्त शिबिराचे आयोजन केले जाते. यावेळी अध्यक्षा आधारस्तंभा लक्ष्मीताई पवार, सचिव सुरेखा शिंदे, खजिनदार मेघा डोईफुडे, सदस्या सुषमा पवार, सवित्रा बनपट्टे, रेखा पेटेकर, लक्ष्मी पवार, सुनीता शिंदे, अनिता पवार, धनश्री कुशाळकर, जया पवार इत्यादींनी कार्यक्रमात विशेष परिश्रम घेतले.
मी दरवर्ष करतो, या वर्ष पण अ, कार्यक्रम केला आहे. महिलांना जरा सक्षम करण्यासाठी, महिला चूल आणि मूल तेवढेच बघतात, आम्ही जरा बाहेर महिला पडावं म्हणून हे सगळं कार्यक्रम आम्ही करत आहोत. बरेच महिला आमच्या बचत गटाचे आहेत, बरेच महिला विधवा वगैरे बरेच आम्ही कामं करत असतो आणि आमचे सगळे टीम मला सगळ्या स- गोष्टी साथ देतात. आम्ही सगळे मिळून कामं करतोय.
आपल्या संस्थेमध्ये अजून काही कोणता उपक्रम आपण राबवला?
कुलस्वामिनी महिला असोसिएशन तर्फे आम्ही बरेच कोणाचं काही अडचणी असो ते आम्ही सोडवतो. त्यांचं बचत गटातलं काम आम्ही करतो, लोन वगैरे काढून द्यायचं गरीब लोकांना, काय अडचण असतील काय असतील ते आम्ही सगळं कामं करून देतो मॅडम त्यांना.
कोणते पाहुणे आपण बोलवले आज?
पी एम मॅडम आलेत आणि मनालीताई पाटील आहेत, लताताई पाटील येऊन गेले. बरेच आपल्या महिला वरिष्ठ अधिकारी सगळे येऊन गेलेत आपल्या इथे. आता आम्ही सगळे आमच्या महिलांचा सत्कार केला आहोत. बचत गटातले असू द्या किंवा मोठ्या वरिष्ठ असू द्या, कुठल्याही महिला आल्या त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. वाहन आम्ही आम्ही पैठणी वगैरे आयोजित केलेलं लकी ड्रॉ, तीन पैठण्या हळदी कुंकूचा निमित्त आम्ही तीन लकी ड्रॉ ठेवलेला आहे. सगळ्या महिलांचा आम्ही आभार आहोत.
Bureau report, Indian T V News, Dombivli.
या होत्या Indian TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.